नर्मदे हर. सकाळ सकाळ बसगडी येथील या सुंदर आश्रमामधून आपली नित्यकर्मे उरकली. मैयाच्या किनाऱ्यावरच असल्यामुळे मैयाची आंघोळ केली आणि आश्रमामध्ये जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. सगळ्यांना नमस्कार केला आणि साधारण 7 वाजता चालायला सुरुवात केली. एक बाबाजी मला साधारण 1.5 किलोमीटरपर्यंत सोबत आले होते रस्ता दाखवण्यासाठी, कारण पुढे पायवाट होती, ती समजून येणार नव्हती, त्यामुळे ते थोडे लांबपर्यंत आले. काही वेळाने येथे 2 रानडुकरे पाहायला मिळाली आणि काल एक माताजी आणि बाबाजी यांच्या म्हणण्यानुसार तुम्हाला उद्याच्या दिवसात असं काही चमत्कार बघायला मिळेल, तिथे तुमची बुद्धी वापरायची आहे. पटकन त्यांचं लक्षात आलं, जोरात नर्मदे हर केलं आणि त्यांच्या बाजूच्या रस्त्याने चालू लागलो. थोड्या वेळाने पुढे 2 रस्ते आले. समजत नव्हतं काय करायचं, परंतु 2 रस्ते येण्या अगोदरच एक माताजी तिथे इतक्या सकाळी शेळ्या चारायला आलेल्या होत्या. माहीत नाही इतक्या सकाळ सकाळ कोण शेळ्या कशा चारायला येऊ शकतं. या रस्त्यावर आलो,
नर्मदे हर मैया,
गर्द धुक्याची चादर
रास्ता यही है कतरई का, इधर इधर
पसरलेली होती. त्यांना विचारलं पुढे जायचा रस्ता, त्यांनी समोरून डोंगराच्या किनाऱ्यावरून रस्ता आहे असं दर्शवलं आणि त्या रस्त्याने चालायला सुरुवात केली. ही सगळी मैयाचीच कृपा होती,
कितना दूर रहेगा कतरई?
कारण सध्या आम्ही दोघेच एकमेकांच्या सोबती होतो.
प्रत्येक क्षणाला मैयासोबत होती, त्यामुळे भीती वाटण्याचं कारणच नव्हतं, आनंदच वाटत होता. आज एक गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे सकाळ होऊनही जसजसा वेळ वाढत होता तसतसा या धुक्याची चादर ही अधिक गडद होत चालली होती, कारण तसा रस्ता होता. थोड्या वेळाने हाच रस्ता मैयाच्या किनाऱ्यावर घेऊन आला. अशी मोठमोठी अकराळ विक्राळ झाडे, मैयाचा किनारा, एक अद्भुत दर्शन होतं. या झाडाजवळ आल्यानंतर अचानक थोडंसं भीती वाटली, कारण समोरून हे लहान झाड अचानक समोर आल्यामुळे थोडीशी धांदल उडाली होती. परंतु लगेच स्वतःला सावरत चालायला सुरुवात केली. येथे देखील काही चुन्याच्या खुणा होत्या, परंतु मागेच एका बाबाजींनी सांगितले होते, त्या रस्त्याने न जाता तुम्ही सरळ चालत जावा. येथे सांगण्यात येणारे प्रत्येक गोष्ट ही मैया सांगत असते, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करता येत नाही. अत्यंत सुंदर अशा या वातावरणात चालायला अगदी आनंद वाटत होता, जसं काही कुठल्या चित्रपटाचं शूटिंग आहे असं स्वतः अनुभवत होतो. अजूनही धुकं तसंच कायम होतं.
येथे थोडासा अत्यंत सुंदर वातावरण, मैयाचा किनारा आणि ही विस्तीर्ण झाडी, त्यात हे धुक्याचं सावट, एका ठिकाणी असे सुंदर मंदिराचे दर्शन झाले. पुढे एक महादेवाची पिंडही होती. याच्याच बाजूने रस्ता होता. पुढे सलगी नदी संगम येणार होता. आता तिथे पाणी असेल काय असेल याचा विचार करत होतो, परंतु जे समोर येईल त्याला सामोरं जायचं असंच आपलं चालू होतं आहे. त्याचा आनंद घ्यायचा. पुढे गेल्यानंतर एक बाबाजी भेटले. त्यांना विचारलं, या सलगी नदीतून कसं जायचं? त्यांनी सांगितलं, दगडाची एक सलग रांग लावलेली आहे, त्याच्यावरून तुम्ही सहज जाऊ शकता आणि पैल तीरावर गेल्यावर एक आश्रम देखील आहे, म्हणजे तुम्हाला चहा पाण्याची देखील तिथे सोय होईल. बराच वेळ झाला होता चालत होतो. ही सलगी नदी इकडं वरून वाहते आणि खाली मैयाला येथेच 100-200 मीटरवर मैयाला येऊन भेटते आणि तिच्यावरून जाण्यासाठी हा
सिलगी नदी पुढे जाऊन मैयाला मिळते.
दगडाचा पूल. त्यानंतर पार केल्यानंतर येथेच असलेल्या आश्रमामध्ये गेलो. तेथे चहाची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. साधारण 9 वाजता येथे पोहोचलो होतो. येथे सुंदर मैयाची मूर्ती होती, तिचे दर्शन घेतले आणि परत चालायला सुरुवात केली.
सकाळचे 10 वाजलेत.
जसजसा वेळ वाढत होता तसतसं धुक्याची चादर अधिकच गडद होताना दिसत होती.
यावेळी साधारण सकाळचे 9:30 9:45 वाजले असावे. त्यानंतर पुढे देखील एक नदी लागली. त्या नदीवरील हा पूल सहज जाता येईल असे पद्धतीत बांधलेला पूल आहे. आता इथून मैया थोडी लांबच आहे, कारण पुढे सलग 2-3 असे मोड घेत मैया येते, म्हणून जास्त वेळ जाईल या हिशोबाने थोडा शॉर्टकट घेत या रस्त्याने सारंगपूर मार्गे जायचं असं ठरवलं होतं. त्यानंतर एके ठिकाणी दुपारचा प्रसादी घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात झाली. संध्याकाळचे 5-5:30 वाजले असावे आणि पटपरामध्ये चालत असतानाच एक लहान मैया डोक्यावर पाण्याच्या 2 घागरी घेऊन जात असताना तिने मला अडवलं आणि बाबाजी हमारे यहाँ पे चाय पी लो अशी ती विनंती करू लागली. अंधार पडत चालला होता. तिला नकोही म्हणवत नव्हतं, तरी देखील तिचा चहाचा आग्रह स्वीकारला आणि तिने रात्री येथेच राहण्याचा विनंती केली.